अपात्रतेचा वेळ आता जवळ आला आहे. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घ्यावे असे त्यांना काय आव्हान?
माझं म्हणणं आहे, त्यांनी अपात्र होऊन नामुष्कीची वेळ ओढून आणू नये, राजीनामा द्यावा. शेतकऱ्यांना न्याय देता येत नसेल तर राजीनामा द्यावा आणि खुर्चीतून बाजूला व्हावं. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला फसवण्याचं काम त्यांनी करू नये अशी आमची भूमिका आहे.
नेत्याने असं म्हटलंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना की अपात्रतेची नामुष्की ओढून घेऊ नका, स्वतः राजीनामा द्या, खुर्च्या खाली करा. तुम्ही शेतकऱ्यासंबंधी काही बोलत नाही आणि तुम्ही जनतेची दिशाभूल करता.
जो कोणी हा असा बोलला असेल त्यांनी शिंदे साहेबांनी शेतकऱ्यांकरता काय काय दिलं हे पाहून घ्यायला पाहिजे. आणि नामुष्की कोणाची होणार आहे? तुमचे एवढे सगळे 50 तुमच्या मागून चालले गेले, नामुष्की तुमची आहे, आमची थोडी आहे. आमचा तर सन्मान झाला मुख्यमंत्री पदावर बसून.
शेतकरी नेत्याने म्हटलंय, शेतकरी नेत्याने म्हटलंय.
हां, आमच्याबद्दल बोलायचा अधिकार फक्त उद्धव साहेबांना आहे, बाकी इतर कोणालाही नाही आहे. त्यांचा काय अर्थार्थी आमचे संबंध येत नाही. आणि मुख्यमंत्री कुठे, आमदार कुठे, आपण कुठं, काही पात्रता आहे का आपली बोलायची? कोणाबद्दल बोलतो आपण?